उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांच्या वतीने विवेकानंद विद्यालय इथं वह्या वाटपाचा उपक्रम राबविण्यात आला.
सोलापूरसाठी युवा नेते देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून चांगलं नेतृत्व पुढे येत आहे. सामाजिक आणि राजकीय वारसा असल्यानं देवेंद्र कोठे यांना येणाऱ्या काळात कष्टकरी कामगारांचा आशीर्वाद सोबत असेल असा आशावाद यंत्रमागधारक संघटनेचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांनी व्यक्त केला. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त युवा नेते स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचे संस्थापक देवेंद्र कोठे यांच्या वतीनं विनयग्राम विकास बहुउद्देशीय संस्था संचालित विवेकानंद विद्यालय येथील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. याप्रसंगी यंत्रमागधारक अध्यक्ष पेंटप्पा गड्डम बोलत होते. याप्रसंगी देवेंद्र कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, प्रभागाचे माजी नगरसेवक काशीनाथ झाडबुके, कोटा विडी घरकुलचे माधवकुमार कोटा, श्रीनिवास पोतन, अरिहंत स्कूलचे अध्यक्ष अजय पोन्नम, सुधाकर अण्णा चिट्ट्याल, भीमाशंकर बिराजदार, राजू चलमट्टी आदींची उपस्थिती होती.